तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
radhanagari तालुक्यातील rashiwade प्राथमिक आरोग्य केंद्रात अपुरा कर्मचारी वर्ग व अपुरी औषधे या निषेधार्थ आरोग्य केंद्राला टाळे ठोकण्याचा इशारा rashiwade ग्रामस्थांनी दिला आहे. rashiwade येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी rashiwade व परिसरातील रुग्ण उपचारासाठी येत असतात. मात्र या ठिकाणी रुग्णांवर औषधोपचार करण्यासाठी अपुरा कर्मचारी वर्ग आहे. त्यामुळे रुग्णांना ताटकळत बसावे लागत आहे. तसेच औषध साठा देखील अपुरा असल्याने रुग्णांना खाजगी मेडिकलमधून औषध खरेदी करावी लागत आहेत. या निषेधार्थ सोमवारी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश हाके यांना भेटून या 4 दिवसात रिक्त पदे व मुबलक औषधे उपलब्ध न झाल्यास प्राथमिक आरोग्य केंद्राला टाळे ठोकण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी rashiwade ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. RK news प्रतिनिधी rashiwade.
Doctor DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच 10वी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.